हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता मी आलेली आहे टेरेसवरती. किचन वगैरे पूर्ण आवरलं आहे, आता हॉल आणि बेड आवरायचं राहिला आहे, पण दळणं संपली होती म्हणून म्हटलं आधी दळणं करून घ्यावी आणि नंतर मग आवरायला सुरुवात करावी. तर आता दळण वगैरे झालं आहे. यामध्ये बाजरीचं दळण केलेलं आहे आणि यामध्ये गव्हाचं दळण केलं आहे. आणि आता इथून सुरुवात करणार आहे मी हे सगळा पसारा आवरायला. तर आता घराची साफसफाई करायला काढली आहे. जास्त काही डीप क्लिनिंग करणार नाही, फक्त झटकून पुसून वगैरे घेणार आहे. आणि हे सगळं काम करताना मला माझे मागचे दिवस पण आठवले. आधी आम्ही चाकणमध्ये राहिलो होतो तेव्हा माझी सिंगल रूम होती. सिंगल रूममध्ये काहीच पसारा नव्हता, फक्त एक शोकेश आणि किचनला लागणारे जेवढे सामान लागतं तेवढंच सामान होतं. म्हणजे किचनमध्ये आपल्याला जे जे वस्तू लागतात ते त्या फक्त तेवढंच होत्या आणि बाकीचं काहीच नव्हतं. तर तेव्हा मुले पण छोटी होती, तेव्हा सिंगल रूममध्ये ॲडजस्ट होत होतं. आणि सिंगल रूममध्ये असल्यापासूनच माझं एक स्वप्न होतं की स्वतःचं घर घ्यावे. आणि स्वतःचं घर होण्यासाठी, माझं स्वप्न पूर्ण करण्यासाठी मला जवळजवळ 9-10 वर्ष लागली. काडी काडी करून हा संसार मी जमा केलेला आहे. चाकणमध्ये जेव्हा सिंगल रूममध्ये होतो त्यानंतर आम्ही मुलं थोडीशी मोठी झाली, जागा पुरत नव्हती म्हणून डबलची रूम घेतली. आणि तिकडे कसं रेंट पण जास्त असतं, त्यामुळे मग फक्त रूमच घेतली, फ्लॅट वगैरे घेतला नव्हता. तर डबलच्या रूममध्ये काहीच नव्हतं सामान, फक्त शोकेश आणि जे सिंगल रूममध्ये होते तेवढंच सामान तिथे होते. तिथं पण काही जास्त घेतलं नाही. नंतर मग हळूहळू पैसे जमा करून घर विकत घेतलं आणि आता आम्ही संगमनेरला शिफ्ट झालेलो आहे. संगमनेरमध्ये आम्ही घर घेतलेलं आहे आणि तेव्हा माझं स्वतःचं घर घेण्याचं स्वप्न पूर्ण झालं. आणि त्यानंतर मग हळूहळू मी हा सगळा पसारा म्हणजे हे सगळं सामान हळूहळू घेतलेलं आहे. तर शोकेश, बेड आणि सोफा आणि हे कबाड आम्हाला 38,000चं पॅकेज बसलं होतं त्यावेळेस. आणि ही मशीन मला माझ्या मम्मीने दिलेली होती. आम्ही जेव्हा डबल रूममध्ये होतो तेव्हा मला ही मशीन माझ्या मम्मीने दिली होती. पिको फॉलची मशीन मी स्वतः घेतली होती. तर ब्लाऊज शिवून शिवून पैसे साचवले आणि नंतर मग पिको फॉलची मशीन घेतली. तर भरपूर कष्ट घ्यावे लागले एवढं सगळं स्वप्न पूर्ण करण्यासाठी, एवढं मोठं घर घेण्यासाठी आणि सामान वगैरे घेण्यासाठी. जेव्हा मी सिंगल रूममध्ये होते तेव्हा मला असं वाटायचं की आपल्याकडे सगळ्या वस्तू पाहिजे, पण त्यावेळेस नव्हत्या आणि आता आहेत या सगळ्या वस्तू मी घेतल्या आहे आणि अजून बऱ्याचशा वस्तू घ्यायच्या पण बाकी आहे, तर त्या पण हळूहळू घेऊन टाकू. आणि संसार हा एकाच्या हाताने चालत नसतो, त्याला दोघांची मदत लागते. त्यामुळे आम्ही दोघं पण काम करतो आणि त्या हळूहळू स्वप्न पूर्ण करायचं काम चालू आहे.
तर आता फक्त एकच स्वप्न बाकी आहे माझं, फोर व्हीलर घेण्याचं. ते सुद्धा हळूहळू पूर्ण होईल. आणि कष्ट करत राहिलं की फळ आपल्याला आपोआप मिळतं. आपण जर कष्ट करत राहिले तर आपल्याला आपोआप फळ मिळतं, कारण आपल्याला दुसरं कोणी काही देत नाही, आपलं आपल्यालाच पूर्ण करायला लागतं. त्यामुळे मग कष्ट करत राहायचे आणि आपले स्वप्न स्वतःच पूर्ण करायचे. तर आता पूर्ण बेड झटकून झालेला आहे. आता फक्त झाडून पुसून घ्यायचं आहे. पाणी वगैरे काय मारणार नाही, कारण रात्र पण झाली, उशीर पण झाला आहे. त्यामुळे मग पाणी मारायचं कॅन्सल केलं. पाणी मारलं की खूप जास्त वेळ लागतो ते पाणी काढायला, नंतर ते सुकून द्यायचं, पुन्हा सामान लावायचं. त्यापेक्षा म्हटलं की आपण फक्त पुसून घेऊ, झटकून पुसून घेऊ आणि नंतर पुन्हा साफसफाईला काढलं की नंतर व्यवस्थित घासून वगैरे घेऊ. तर मी मागच्या वेळेस साफसफाईचा व्हिडिओ केला होता, तेव्हा बऱ्याचशा ताईंनी मला सांगितलं होतं की देवघर बेडमध्ये ठेवत जाऊ नको, पण किचनमध्ये जो ईशान्य कोपरा आहे जिथे देवघर ठेवतात त्या कोपऱ्यात तिथे डोअर आलेला आहे, त्यामुळे किचनमध्ये पण देवघर ठेवता येत नाही आहे. आणि हॉलमध्ये पण जिथे देवघर ठेवायचं आहे तिथे सोफा लावलेला आहे आणि दुसऱ्या साईडच्या भिंतीला शोकेस लावलेलं आहे, त्यामुळे तिथे पण मला देवघर ठेवता येत नाही आहे. तिथे पण देवघराला व्यवस्थित अशी जागा भेटत नाही आहे, त्यामुळे मग बेडमध्येच ठेवलेलं आहे. ह्या कोपऱ्यामध्ये कसं म्हणजे बेडच्या कोपऱ्यामध्ये, ईशान्य कोपऱ्यामध्ये देवघर ठेवलेलं आहे. आणि बेडरूम आम्ही जास्त काही यूज करत नाही, फक्त माझे मशीन काम वगैरे असतं तिथं तेवढंच आम्ही यूज करतो, बाकी सगळं आम्ही हॉलच यूज करत असतो. त्यामुळे बेडरूममध्येच आम्ही देवघर ठेवलेलं आहे. आणि ब्राह्मण काकांना पण आम्ही विचारलं होतं इथे देवघर ठेवलं तर चालेल का, तर ते बोलले हो चालेल. त्यामुळे आम्ही इथे देवघर केलेलं आहे. आणि बघू काही दिवसांनी जर फर्निचर केलं तर मग हॉलमध्ये देवघर बनवून घेणार आहे मी फर्निचर केल्याच्या नंतर. तोपर्यंत आता बेडमध्येच मी देवघर ठेवते, कारण विलाजच नाही आहे त्याला, हॉलमध्ये तर जागाच नाही आणि किचनमध्ये पण जागा नाही आहे, त्यामुळे मग आता बेडमध्येच ठेवायला लागतो आहे देवघर. तर आता सगळी साफसफाई झालेली आहे, सगळं सामान व्यवस्थित लावलं आहे, पुसून घ्यायचं आहे. आता फक्त हॉल बाकी आहे. हॉल झाला की मग साफसफाई पूर्ण होईल. किचनची साफसफाई मी आधीच केली होती, त्याचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल. तर आता यश आणि तनू मला मदत करतायत. अनुष्का क्लासला गेलेली आहे, त्यामुळे ती काही दिसत नाही व्हिडिओमध्ये. आणि सगळ्या घराची साफसफाई एकदम करायची म्हटली की दमछाक होऊन जाते, त्यामुळे मग किचन आधी साफ करून घेतलं, नंतर हॉल आणि बेड स्वच्छ करून घेतला. हॉल आणि बेडमध्ये जास्त काही पसारा नसतो, फक्त कबड वगैरे आवरायचे असतात. किचनमध्येच सगळ्यात जास्त पसारा असतो. किचनमध्ये भांडे घासायचे, पुसायचे, धुवायचे, भरपूर सामान असतं. किचनमध्येच जास्त सामान असतं.
हाय फ्रेंड्स, तर आपण आपल्या केसांची खूप जास्त काळजी घेत असतो, पण तरी पण आपल्या केसांसोबत प्रॉब्लेम्स हे होतच असतात. तर जसे की आपले केस डॅमेज होणे, मुळापासून तुटणे किंवा गळणे असे भरपूर सारे प्रॉब्लेम्स होत असतात. केसांना चाई लागणे आणि सगळ्यात जास्त प्रमाण म्हणजे केस असे अर्धे अर्धे तुटतात. जेव्हा आपण विंचरतो केस तेव्हा आपले केस अर्धे तुटतात, अर्धे बाकी राहतात. म्हणजे केस खूप जास्त डॅमेज झालेले असतात आणि त्याच्यावरची शाईन पण निघून जाते आणि केस डॅमेज झाल्यामुळे आपले केस शॉर्ट शॉर्ट व्हायला लागतात. आपल्याला असं वाटतं की आपले केस छोटे छोटे होत चालले आहे. तर त्यावरती माझ्याकडे एक सोल्युशन आहे. तर हे आहे Mamaearth hibiscus damage repair hair oil
with hibiscus curry leaf.
Made safe आहे, डर्मटॉलॉजी टेस्टेड आहे, ऑल हेअर टाईप्स आहे. तर त्यासोबतच हा आहे Mamaearth hibiscus damage repair shampoo
with hibiscus curry leaf.
Made safe आहे, डर्मटॉलॉजी टेस्टेड आहे आणि ऑल हेअर टाईप्स आहे. आणि यामध्ये खूप सारे इंग्रेडियंट्स पण दिलेले आहेत, ते इथं दिले आहेत, तर आपण वाचू सुद्धा शकतो. तर यामध्ये मेन इंग्रेडियंट्स आहे हिबिस्कस आणि लीव्ज. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मामाअर्थ हे प्लॅस्टिक पॉझिटिव्ह आहे. प्रत्येक महिन्याला 240 MT plastic recycle केले जाते. सोबतच आपण जर हे मामाअर्थकडून प्रोडक्ट घेतले तर ते आपल्या नावाने एक झाड लिंक करतात, ते झाड आपण ट्रॅकसुद्धा करू शकतो. आणि 2025पर्यंत मामाअर्थने 1 मिलियन झाडे लावण्याचा संकल्पसुद्धा घेतला आहे. त्यासोबतच मामाअर्थ हे नॅचरली प्रोडक्ट तयार करतं, यामध्ये कुठलेही केमिकल यूज करत नाही. आणि तुम्हाला जर हे प्रोडक्ट घ्यायचे असतील तर तुम्ही माझा कुपन कोड यूज करू शकता आणि माझा कुपन कोड आहे सुरेखा 2024. आणि हा कुपन कोड जर तुम्ही यूज केला तर तुम्हाला 20% ऑफ मिळणार आहे. आणि हा कुपन कोड फक्त मामाअर्थच्या वेबसाईटवरती लागू होणार आहे. तर हे प्रोडक्ट घ्यायचे कुठून? तर हे प्रोडक्ट आपण ऑनलाईनसुद्धा घेऊ शकतो किंवा ऑफलाईनसुद्धा घेऊ शकतो. तर आपल्या जवळच्या स्टोअरमध्ये हे प्रोडक्ट उपलब्ध आहे. आणि जर तुम्हाला ऑनलाईन घ्यायचे असतील तर Nykaa, Flipkart, Amazon, purple या ॲपवरती उपलब्ध आहे. आणि मामाअर्थने एक ऑफिशियल वेबसाईट लॉन्च केलेली आहे, त्यावरती सुद्धा हे प्रोडक्ट उपलब्ध आहे. तेथे आपल्याला स्पेशल डिस्काउंटसुद्धा दिला जातो. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मामाअर्थ हे एक भारतीय ब्रँड आहे आणि नॅचरली प्रोडक्ट तयार करतं, त्यामध्ये कुठलेही केमिकल यूज केले जात नाही. हे प्रोडक्ट यूज करायला पण खूप सोपे आहे. जेव्हा तुम्हाला केस धुवायचे असतील त्याआधी तुम्ही हे ऑइल यूज करू शकतात. तर ह्या ऑइलमुळे आपल्या केसांना मजबूतपणा येतो, केस तुटत नाही किंवा गळतही नाही आणि आपल्या केसांमध्ये डॅन्ड्रफ वगैरे होत असेल तर तो सुद्धा कमी होतो. आणि आपले जे डॅमेज केस असतात ना ते रिपेअर करण्यासाठी हे ऑइल मदत करते. त्यासोबतच शॅम्पूसुद्धा तेच काम करतो. तर आपण जर दोन्ही सोबत यूज केले तर आपले डॅमेज केस लवकर ठीक होतात. ऑइलचा स्मेल पण खूप छान आहे. तर हे कॉम्ब ॲप्लिकेटर दिलेलं आहे, यामुळे आपल्या केसांच्या मुळापर्यंत तेल जातं.
तर या प्रकारे जर आपण केसांना ऑइल लावलं तर आपल्या केसांच्या मुळांपर्यंत तेल जातं.
आणि त्यानंतर आपल्याला हा शॅम्पू यूज करायचा आहे. तर आठवड्यातून आपण 2 वेळा जर हे केलं तर आपले केस लवकरच रिपेअर होतात. तर या प्रकारचा शॅम्पू आहे, ट्रान्सपरंट शॅम्पू आहे आणि यामुळे आपल्याला कोणताही साईड इफेक्ट होत नाही. तर ऑइल यूज केल्याच्या नंतर आपण केस धुवून टाकायचे आहे. आणि जर तुम्हाला हे प्रोडक्ट पाहिजे असतील तर याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तिथे जाऊन तुम्ही घेऊ शकता किंवा ऑफलाईनसुद्धा घेऊ शकता.
तर चला, आत्ताच झाले आवरून, आत्ताच झालं आवरून. आज केलाय मसाले भात.
आणि आज केलाय मसाले भात. आवरायला वाजले 10:30, आता 10:30 वाजता जेवण चालू आहे, म्हणजे 10:30 10:45 होतच आले. आता घाईघाईमध्ये मसाला भात लावला आणि आता जेवण करतोय. तरी अजून कपड्यांच्या घड्या घालायच्या बाकी आहे. बाकीचं आवरलंय.
हा ना. तर चला, आता जेवण करून.
येऊ का याची हवा काढून पटकन?
हा, घे काढून सांग.
तर चला आपण व्हिडिओ येथेच एंड करू. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच.